नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 12 जनवरी 2026 रोजी नांदुरा येथे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशालाही हरताळ. नांदुरा नगरपरिषद मुख्याधिकारी मिलिंद दारोकार राष्ट्रमाता जिजाऊ माँ साहेब जयंतीस गैरहजर. माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार संपूर्ण जिल्ह्यात राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांचा जिल्हा म्हणून ओळख असल्याने त्यांच्या जयंतीनिमित्त शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली होती. अशा स्पष्ट आदेशानंतरही नांदुरा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी मिलिंद दारोकार जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंती कार्यक्रमास गैरहजर राहिल्याने तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असताना मुख्याधिकारी कार्यालयात उपस्थित न राहणे, तसेच लोकनियुक्त नगराध्यक्षा व नगरसेवकांना कोणतीही पूर्वसूचना न देता गैरहजेरी नोंदवणे, ही बाब गंभीर मानली जात आहे. मुख्याधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाची माहिती नव्हती का, की राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांची जयंती साजरी करणे त्यांना आवश्यक वाटले नाही, असा थेट सवाल उपस्थित केला जात आहे. विशेष म्हणजे या महत्त्वाच्या दिवशी नगरपरिषद प्रशासनाचा प्रमुख गैरहजर असताना लोकनियुक्त नगराध्यक्षा व नगरसेवकांनीच पुढाकार घेत कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत जयंती साजरी केली. ही परिस्थिती नगरपरिषदेत प्रशासकीय हलगर्जीपणाचे उदाहरण असल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ. मंगलाताई सुधीरभाऊ मुरेकर, माजी नगरसेवक श्री दत्ताभाऊ सुपे, श्री सुधीरभाऊ मुरेकर, श्री सुनीलभाऊ तांदळे, श्री प्रमोद हिवाळे, श्री प्रमोदभाऊ खोंड, श्री राहुल भाऊ गोठी, श्री अनिलभाऊ जांगडे, श्री रोशन पांडव, श्री रामसिंग ठाकूर, श्री इरफानभाई कच्छी, श्री संतोष खराडे, श्री शेख अनवर शेख बाबा, श्री जुबेर खान, श्रीमती विमलबाई वानखेडे, सौ. माधुरीताई खोंड, श्री बबलू भैया पठाण, उमेशभाऊ इंगळे, संदीपभाऊ तळवले, किशोरभाऊ खैरे, अमोलभाऊ ढाके, मुरलीभाऊ इंगळे, सुनीलभाऊ खडे, संजूभाऊ राजपूत, राजेशभाऊ वानखडे यांच्यासह नगरपरिषद कर्मचारी, पत्रकार बंधू, सामाजिक कार्यकर्ते व महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रमाता जिजाऊ साहेब आणि स्वामी विवेकानंद यांसारख्या महापुरुषांच्या जयंतीस जिल्हा प्रशासनाने दिलेल्या महत्त्वाकडे दुर्लक्ष करून मुख्याधिकाऱ्यांनी दाखवलेली ही भूमिका निषेधार्ह असल्याची भावना व्यक्त होत असून मुख्याधिकाऱ्यांकडून याबाबत खुलासा करण्यात यावा, अशी मागणी नगरपरिषद वर्तुळातून होत आहे.
जिजाऊ साहेबांचा, शिवकरांचा.